नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. खूप इम्पॉर्टंट आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याचदा आपण गॅस स्वच्छ करत असतो तर गॅसमध्ये जी रिंग असते तुम्ही बघू शकता, जे आपला गॅस काळा का पडतो ते देखील आज मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा माझा गॅस काळा पडत होता आणि त्याच्यातनं आणि गॅस देखील लाल होत होता तेव्हा मी गॅस लाल होणे, भांडे काळे होणे याचे देखील सॉल्युशन काढलेलं आहे. गॅस रिपेरिंगवाल्याला बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की इथे जर तुम्ही पाणी पडू दिले तर आपला गॅसचं बर्नर असतं, त्या बर्नरमध्ये जेव्हा पाणी पडतं तेव्हा आपला गॅस खराब होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून कधीही गॅस स्वच्छ करताना तिथं पाणी पडू देऊ नका असं मला त्या रिपेरिंग करणाऱ्या माणसाने सांगितले. मी गॅस आपण साबणाने किंवा घासणीने किंवा कोणत्या तरी लिक्विडने क्लीन करतो, तर आज मी शॅम्पूने क्लीन करणार आहे. जेव्हा मी माझा गॅस स्टीलचा शॅम्पूने क्लीन केला तर एवढा स्वच्छ दिसत होता, ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणार. स्टीलच्या वस्तू कोणत्याही क्लीन करण्यासाठी सॉफ्ट घासणी आपल्याला घ्यायची आहे किंवा तारेचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तारेचा वापर आपण स्टीलच्या भांड्यांना करतो तर त्याच्यात क्रश पडतात, त्याच्यात लायनिंग येते आणि त्यांची पूर्ण शायनिंगची वाट लागते. गॅस क्लीन करण्याच्या आधी त्या बर्नरवरती आपल्याला अशा पद्धतीने प्लेटा किंवा वाटी ठेवून द्यायचं आहे. ही टिप्स तुम्ही नक्कीच यूज करा, त्याच्यामुळे आपला गॅस स्वच्छ होईल. आपण पाणी कितीही टाकलं तरी ते आतमध्ये जाणार नाही, कारण बर्नर हे खूप महाग मिळतं. एक बर्नर हे 600 किंवा 500 रुपयाला मिळतंय आणि ते बटनमध्ये देखील पाणी जाऊ द्यायचं नाही आहे, त्यामुळे आपला गॅस लवकर खराब होतो. आपल्याला तारेची घासणी आणि रब घासणीने घासायचं नाही आहे, त्याने क्रॅच पडू शकतात आणि स्टील देखील खराब होऊ शकते. गाईज, तुम्ही बघू शकता आपला पूर्णपणे गॅस मी स्वच्छ करून घेतलेला आहे, पूर्ण क्लीन झालेला आहे, त्याला चिकट अजिबात राहत नाही. शॅम्पूचा वापर तुम्ही नक्की करा. आपण सेकंड टिप्स बघणार आहोत. आपल्याला नेल पॉलिशची आवड खूप असते आणि आपण खूप सारे नेल पॉलिश खरेदी करतो आणि सगळे यूज होत नाहीत म्हणून ते सुकून जातात. त्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये, एका बाउलमध्ये किंवा कोणत्याही एखाद्या डब्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, गरम पाणी करायचं आहे. बऱ्यापैकी गरम असेल, खूप गरम नाही आणि खूप थंड देखील नाही, तर गरम पाण्यामध्ये आपल्याला सगळे नेल पॉलिश ठेवायच्या आहेत. तर असं कोणतंही लिक्विड असेल तर तुम्ही ते गरम पाण्यामध्ये टाकू शकता किंवा आपला स्टीलचा डब्बा असतो तो उघडत नाही तर त्यावरती देखील तुम्ही गरम पाणी टाकू शकता, ते पटकन निघून जाते. म्हणून कोणतीही वस्तू यूज करण्याच्या वेळेस त्याला फेकून न देता काहीतरी आयडिया काढायची आणि त्याला यूज करायचे. हे मी 20 मिनटं ठेवलेले आहे. 20 मिनिटं ठेवल्यानंतर आपल्याला ते नेल पॉलिश रिमूव्ह करून घ्यायचे आहेत, म्हणजे नेल पॉलिश आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पुसून आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो किंवा आपापल्या कपाटामध्ये आपण त्याला ठेवू शकतो.
ही टिप्स देखील तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. टिप्स नंबर 3, आपण वेगवेगळ्या प्रकारचे चिमटे घेऊन येतो आणि ते इकडे तिकडे पडत असतात. जेव्हा कपडे काढून घेतो तेव्हा आपण दोरीला न लावता ते कुठेतरी वेगळेच पडलेले असतात. इथे आपल्याला आय कार्डचा वापर करायचा आहे किंवा मुलीचा हेअरबँड असतो त्याला आपण असे चिमटे लावू शकतो आणि आय कार्डला देखील असे चिमटे लावून आपण जिथे कपडे टाकतो तिथे आपण त्याला ठेवू शकतो. म्हणजे इकडे तिकडे आपल्याला नंतर चिमटे शोधण्याची गरज पडणार नाही. जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा आपण असे काढू शकतो. आपल्या घरात क्लेचर देखील असतात तर क्लेचर देखील आपण अशा पद्धतीने स्टोअर करू शकतो. ही टिप्स देखील तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता आपण नेक्स्ट टिप बघणार आहोत. जेव्हा आपला गॅस अचानक लाल होतो आणि त्याला आपल्याला काही ऑप्शन नसते, परत आपण गॅस रिपेअरिंगवाल्याला बोलवण्यापेक्षा काही उपाय घरीच करायला हवे. तर मी इथं एक सोशल मीडियावरती टिप्स बघितली होती, मी तुम्हाला आज दाखवत आहे. आधी मी ट्राय केलं आणि त्यानंतर तुम्हाला शेअर करत आहे. आपल्या घरी टिकली असते, टिकल्या सगळ्यांच्या घरी असतात, अशी बिंदी म्हणू शकतो, टिकलीच म्हणतो आपण, तर टिकली असं असते. त्यापेक्षा मोठे टिकल्या असतात त्या आपल्याला काही भागांवरती लावून घ्यायच्या आहे. बर्नरच्या काही भागांवरती आपल्याला लावायच्या आहेत. तुम्ही बघू शकता थोडी मोठी असली तर चालेल, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी छोट्या लावलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला गॅस लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडा वेळ लावल्यानंतर तो गॅस बंद करून द्यायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला गॅस लावायचा आहे. गॅस हा लाल होणं बंद होतो. आता आपण शेवटची टिप्स बघणार आहोत. आपल्या घरामध्ये मेडिसिन असेच पडलेले असतात, कोणत्याही बॉटल असतात त्या अशाच पडलेल्या असतात किंवा आपण इकडे तिकडे ठेवत असतो. त्याला आपल्याला व्यवस्थित स्टोरेज करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये पसारा वाटू नये यासाठी आपल्याला काही गोष्टींची इन्व्हेस्टमेंट करावी लागते. छोटी मोठी इन्व्हेस्टमेंट करून आपण आपल्या घरातला पसारा कमी करावा. असा ट्रे असेल किंवा आपल्याकडे खाली बॉक्स असतात, भरपूर बॉक्स असतात आपल्याकडे, त्यामध्ये त्यांचं वरचं कॅप वगैरे काढून आपले स्टोरेज करू शकतो. तुम्हाला माझे टिप्स आणि ट्रिक्स आवडले असतील किंवा असेच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी इंटरेस्टिंग तुमच्यासोबत घेऊन येईल. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.